अमेरिकेतील विस्कॉन्सिन सुप्रीम कोर्टाच्या निवडणुकीनं राजकीय, आर्थिक आणि न्यायिक क्षेत्रात मोठी चर्चा निर्माण केली आहे. ही निवडणूक केवळ एका न्यायाधीशाच्या निवडीसाठी नव्हती, तर ती अमेरिकेतील राजकीय शक्तींच्या प्रभावाचं मोजमाप करणारी ठरली आहे. या निवडणुकीत डेमोक्रॅट समर्थित न्यायाधीश सुसान क्रॉफर्ड यांनी विजय मिळवलाय, तर रिपब्लिकन समर्थित ब्रॅड शिमेल यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे या लढतीत एलन मस्क यांनी 225 कोटी वाटल्याचा आरोप झालाय. एवढा मोठा आर्थिक सहभाग असूनही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. काय घडलंय नेमकं अमेरिकेत, समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. एलन मस्क यांचं एवढं धाडस कसं वाढलं हे समजून घेण्यासाठी अमेरिकेत 2024 साली झालेली राष्ट्राध्यक्षांची निवडणूक समजून घ्यायला हवी आहे. अमेरिकेच्या 2024 राष्ट्राध्यक्षीय निवडणुकीत एलन मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयासाठी निर्णायक भूमिका बजावली आहे. मस्क यांनी त्यांच्या आर्थिक सामर्थ्याचा आणि तंत्रज्ञानातील प्रभावाचा वापर करून ट्रम्प यांना पुन्हा व्हाईट हाऊस पर्यंत पोहोचवलंय. त्यांच्या या भूमिकेमुळे मस्क यांचा राजकीय प्रभाव आणि व्यावसायिक नियंत्रण वाढलं आहे. एलन मस्क यांनी ट्रम्प यांच्या प्रचार मोहिमेसाठी 290 दशलक्षांहून अधिक निधी दिलाय, ज्यामुळे ते या निवडणुकीतील सर्वात मोठे दाते ठरले. त्यांनी अमेरिका पीएसी नावाच्या सुपर पीएसीच्या माध्यमातून निधी उभारला. मस्क यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स म्हणजेच पूर्वीचं ट्विटरचा वापर करून ट्रम्प समर्थकांचं मत वाढवलं. एक्सच्या अल्गोरिदमनं उजव्या विचारसरणीच्या पोस्ट्सना प्राधान्य दिलं, ज्यामुळे ट्रम्प समर्थकांचे विचार अधिक लोकांपर्यंत पोहोचले. मस्क यांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी आर्थिक प्रोत्साहन जाहीर केलं. त्यांनी स्वाक्षरी मोहिमांसाठी 100 आणि अतिरिक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणखी 100 देण्याचं आश्वासन दिलं. या मोहिमेमुळे मतदार नोंदणी वाढली. मस्क यांनी प्रचार सभांमध्ये भाग घेतला, भाषणं दिली आणि ट्रम्प यांच्यासोबत स्टेजही शेअर केली. त्यांनी ट्रम्प यांच्या धोरणांना समर्थन देत त्यांना अमेरिकेचं भविष्य म्हणून सादर केलं. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाले आणि मस्क यांचा प्रभाव वाढला. ट्रम्प यांनी एलन मस्क यांना डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सी या नव्यानं स्थापन केलेल्या विभागाचं प्रमुख म्हणून नेमलं. या विभागानं सरकारी खर्च कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उपाययोजना केल्या आहेत, ज्यामुळे 100 अब्जांहून अधिक बचत झाल्याचा दावा केला जातो. ट्रम्प यांच्या विजयामुळे मस्क यांच्या कंपन्यांना मोठा फायदा झाला. टेस्लाच्या बाजार मूल्यात लक्षणीय वाढ झाली, तर स्पेस एक्सला सरकारी कंत्राटं मिळाली आहेत. या यशामुळे मस्क यांची संपत्ती तब्बल 300 अब्जांपेक्षा जास्त झाली आहे. आता मस्क परराष्ट्र धोरणातही सक्रिय झालेत. त्यांनी फ्रान्समध्ये आयोजित कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला आणि परराष्ट्र नेत्यांसोबत चर्चा केली, ज्यामुळे त्यांचा जागतिक प्रभाव देखील वाढला आहे.
एलन मस्क यांनी 2024च्या राष्ट्राध्यक्षीय निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयासाठी निर्णायक भूमिका बजावली आणि त्यानंतरच्या प्रशासनातही मोठा प्रभाव राखला आहे. त्यांच्या आर्थिक पाठबळामुळे आणि तंत्रज्ञानाच्या प्रभावानं राजकीय समीकरणं बदलली. मस्क यांच्या विजयी रथाला वर्षाच्या आत रोखलं गेलं. विस्कॉन्सिन सुप्रीम कोर्टाच्या निवडणुकीतही मस्क यांनी अनेकांना लक्ष्मी दर्शन घडवलं, पण त्याचा उपयोग झाला नाही. विस्कॉन्सिन सुप्रीम कोर्टाची ही निवडणूक अमेरिकेच्या इतिहासातील सर्वाधिक खर्चिक न्यायालयीन निवडणूक ठरली आहे. उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी एकूण 100 दशलक्षांहून अधिक खर्च केला. एलन मस्क यांनी एकट्यानं 21 दशलक्ष खर्च केले, ज्यामुळे ही निवडणूक जागतिक पातळीवर चर्चेचा विषय बनली आहे. मस्क यांनी त्यांच्या समर्थकांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उभारला आणि प्रचारही केला. तथापि या आर्थिक पाठिंब्याचा फारसा उपयोग झाला नाही. सुसान क्रॉफर्ड यांनी 55% मतं मिळवत ब्रॅड शिमेल यांचा 10% फरकानं पराभव केला. त्यांच्या विजयानं विस्कॉन्सिन सुप्रीम कोर्टातील 4-3 असे डेमोक्रॅट्स बहुमत कायम राहिलं. क्रॉफर्ड यांच्या प्रचार मोहिमेत एलन मस्क यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली होती. त्यांनी आपल्या विजयी भाषणात म्हटलंय की न्याय विकला जाऊ शकत नाही, आमचे न्यायालय विक्रीसाठी नाही. मतदारांनी तेच सिद्ध केलं. एलन मस्क यांनी या निवडणुकीत केवळ आर्थिक पाठिंबा दिला नाही, तर त्यांनी प्रचारासाठी स्वतः पुढाकार घेतला. त्यांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी मोठ्या रकमेचे पुरस्कार जाहीर केले. तरीही मतदारांनी त्यांच्या प्रयत्नांना नाकारलं. या पराभवामुळे मस्क यांच्या राजकीय प्रभावावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. विस्कॉन्सिन सुप्रीम कोर्टाच्या या निवडणुकीत एलन मस्क यांच्यावर मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यांनी प्रचारादरम्यान 3 मतदारांना प्रत्येकी 1 मिलियनचे चेक दिले आणि इतर मतदारांना विविध आर्थिक प्रोत्साहन दिल्याचं वृत्त आहे. मस्क यांनी ऍक्टिव्हिस्ट न्यायाधीशांविरोधात याचिका स्वाक्षरीसाठी 100चे प्रोत्साहन दिलं आणि फोटो सबमिट करणाऱ्यांना अतिरिक्त रक्कम जाहीर केली. विस्कॉन्सिनच्या अटर्नी जनरलनं या कृतींना मतखरेदी म्हणत न्यायालयात आव्हान दिलंय. मात्र राज्याच्या सर्वोच्च न्यायालयानं प्रकरण नाकारलं. या कृतींमुळे मस्क यांच्यावर लोकशाही प्रक्रियेला विकृत करण्याचा आरोप झालाय. आता या निवडणुकीचे परिणाम केवळ विस्कॉन्सिन पुरते मर्यादित राहणार नाहीत, तर ते राष्ट्रीय पातळीवर महत्वाचे ठरले आहेत. मतदारांनी स्पष्टपणे दाखवून दिलंय की पैसा आणि प्रभाव लोकशाही प्रक्रियेला वश करू शकत नाही. या न्यायालयाचा पुढील काळात गर्भपात हक्क, मतदार पुनर्रचना आणि कामगार हक्कांवर महत्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. ट्रम्प आणि मस्क यांच्या पाठिंब्यानंही रिपब्लिकन उमेदवाराला विजय मिळवता आला नाही. विस्कॉन्सिन सुप्रीम कोर्टाच्या या निवडणुकीनं अनेक महत्वाचे मुद्दे समोर आणलेत.
लोकशाहीची ताकद, राजकीय प्रभावाची मर्यादा आणि न्यायालयाच्या निर्णय क्षमतेचं महत्त्व या निवडणुकीमधून सिद्ध झालंय. एलन मस्क यांचा मोठा आर्थिक पाठिंबा असूनही त्यांचा पराभव हा लोकशाही प्रक्रियेचा विजय मानला जातोय. ही घटना भविष्यातील राजकीय लढतींसाठी एक महत्त्वाचा धडा ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.